अवधूत चितंन श्री गुरूदेव दत्त. नमस्कार, आपले खूप खूप स्वागत आहे. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. मागील अध्यायात आपण gokarna mahabaleshwar आची कथा पाहिली. आता आपण अध्याय नंबर सात, मित्रस राजाची कथा आणि चांडाल स्त्रीचा उद्धार पाहणार आहोत. चला तर मग अध्याय सातवा, मित्रस राजाची कथा, चांडाल स्त्रीचा उद्धार. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे मुनिवर, मला gokarna क्षेत्राचे महात्म्य सांगणारी एखादी पुरातन कथा सांगा. सिद्धमुनी म्हणाले, पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रस नावाचा राजा होऊन गेला. एके दिवशी तो शिकारीसाठी अरण्यात गेला असताना त्याच्या हातून एका दैत्याचा वध झाला. त्याचा सूड घेण्यासाठी त्या दैत्याचा भाऊ मनुष्यरूपाने राजधानीस आला. त्याने राजगृहात आचार्याचे काम मिळवले. एकदा पितृश्राद्धासाठी राजाने वशिष्ठांसह अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलावले होते. ती संधी साधून आचार्याने नरमांस मिसळून स्वयंपाक बनवला व तो अरण्यात निघून गेला. अंतर्ज्ञानी वशिष्ठांनी भाज्यांमध्ये नरमांस असल्याचे तात्काळ ओळखले. त्यांनी तू ब्रह्मराक्षस होशील असा राजाला शाप दिला. आपली काहीही चूक नसताना वशिष्ठांनी आपल्याला शाप दिला म्हणून तोही तळहातावर पाणी घेऊन त्यांना प्रतिशाप देण्यास उद्युक्त झाला. पण त्यांच्या राणीने त्यांची समजूत काढली, त्याला प्रवृत्त केले. राजाने ते पापसंकल्पयुक्त जल स्वतःच्या पावलांवर टाकले. राणी वशिष्ठांना शरण गेली. पतीसाठी उशाप देण्याची त्यांना विनंती केली. तुझ्या पतीला बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त होईल असे सांगून वशिष्ठ निघून गेले. मित्रस राजा ब्रह्मराक्षस होऊन अरण्यात संचार करू लागला. ब्रह्मराक्षस झालेला राजा तहान भुकेने नेहमी व्याकुळ असे. तो पशुपक्ष्यांना व माणसांना मारून खात असे. एके दिवशी त्याने वनातून जाणाऱ्या ब्राह्मण दाम्पत्यास पाहिले. त्याने ब्राह्मणावर झडप घालून त्याला ठार केले. ते क्रूर कृत्य पाहून संतापलेल्या ब्राह्मणीने त्याला शाप दिला, हे नराधमा, तुझ्या हातून ब्रह्महत्या घडली. तू वशिष्ठ ऋषींच्या शापाने ब्रह्मराक्षस झाला आहेस. बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर तू जेव्हा घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुला मृत्यू येईल. ब्राह्मणीने आक्रोश करीत पतीच्या अस्थी गोळा केल्या आणि चिता रचून स्वतःचे अस्तित्वही संपवले. बारा वर्षांनी मित्रस राजा शापयुक्त होऊन पूर्वरूपाने घरी परतला. त्याला सुखरूप पाहून राणीला खूप आनंद झाला. राजाला ब्राह्मणीच्या शापाची धास्ती वाटत होती, म्हणून तो राणीला भेटण्याचे टाळत असे. राणीला ते खटकले. तिने राजाला समक्ष भेटून विचारणा केली. त्याने तिला ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा पती सौख्य नाही व आता संतान सौख्यही लाभणार नाही म्हणून राणी निराशेने रडू लागली.
राजा व राणीने ज्ञानीजनांशी चर्चा करून शापोद्धाराचा उपाय विचारला. त्यांच्या मार्गदर्शनानुसार अनेक पुण्यकृत्य केली, पण ब्रह्महत्येच्या पातकाचे शालन होईना. मग राजा तीर्थयात्रेस निघाला. मिथिला नगरीच्या बाहेर उपवनात त्याला महातपस्वी गौतम ऋषींचे दर्शन घडले. गौतमांनी त्याची आस्थेने चौकशी केली. राजाने त्यांना सर्व घटनाक्रम सांगितला व उद्धार करण्याची विनंती केली. गौतम ऋषींनी मित्रासह राजाला gokarna क्षेत्राचे महात्म्य सांगितले व पुढे म्हणाले, राजा, एकदा मी gokarna यात्रेस गेलो होतो. दुपारी विश्रांतीसाठी एका वृक्षाखाली बसलो असताना एक वृद्ध आंधळी कुष्ठरोगाने जर्जर चांडाल स्त्री दृष्टीस पडली. ती मनोन्मुख अवस्थेत होती. तिचे प्राणोत्क्रमण होताच शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले. त्यातून चार तेजस्वी शिवदूत उतरले. मी त्यांच्याकडे सहज चौकशी केली. ते चांडाली शिवलोकी नेण्यासाठी आले होते. मी त्यांना विचारले, ही चांडाल स्त्री एवढ्या उत्तम गतीस कशी प्राप्त झाली? शिवदूत म्हणाले, क ऋषिवर्य, ही स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मकन्या होती. तिचे नाव सौदामणी. अकाली वैधव्य आल्यानंतर कामपूर्तीसाठी ती जारकर्म करू लागली. घरच्यांनी संबंध तोडले तेव्हा तिने एका धनिक शूद्र तरुणाशी लग्न केले. तिला एक पुत्र झाला. ती मद्यपान व मांसाहार करू लागली. एकदा मद्याच्या धुंदीत तिने मेंढ्याऐवजी गायीचे वासरू कापले. त्यांचे मांस रांधले. ते स्वतः खाल्ले, घरच्यांना खाऊ घातले. सायंकाळी भानावर आल्यावर आपण गोहत्या केलेली पाहून तिला खूपच पश्चाताप वाटला. मृत्यूनंतर यमदूतांनी तिचे नरकात भयंकर हाल केले. तिला चांडाल स्त्रीचा जन्म मिळाला. ती जन्मांध व कुरूप होती. मातापित्यांच्या निधनानंतर ती निराधार झाली. कुष्ठरोगाने तिची फार दुर्दशा झाली. ती भीक मागून गुजराण करू लागली. एकदा महाशिवरात्रीस ती भिकाऱ्याच्या सोबतीने gokarna त आली. कर्मधर्म संयोगाने तिच्याकडून नकळत उपोषण, शिवार्चन, शिवकीर्तन, श्रवण व जागरण घडले. महाशिवरात्रीस तिच्याकडून gokarna क्षेत्री ही जी पुण्यकर्म घडली त्यामुळे तिची पूर्वजन्मकृत सर्व पातके जळून गेली. भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांच्या आज्ञेनेच आम्ही तिला नेण्यासाठी आलो आहोत. असा आहे gokarna क्षेत्राचा महिमा. तूही तेथे जा, तुझी सर्व पातके जळून जातील. ब्राह्मणीच्या शापाचे निवारण होईल. गौतमाच्या आज्ञेनुसार मित्रसह राजा gokarna क्षेत्री गेला. तिथे एकनिष्ठेने शिवाराधना करून तो ब्रह्महत्या व सतीच्या शापातून मुक्त झाला. शिवकृपेने त्याचे कल्याण झाले. नामधारका, gokarna क्षेत्राचे महात्म्य व पावित्र्य थोर म्हणून shripad तेथे राहिले. अशा प्रकारे या कथेत येथे आपण gokarna क्षेत्राचे महात्म्य पाहिले. आता उर्वरित भाग पुढील भागात. धन्यवाद.